सापाला कान नसतात, साप आवाज ऐकू शकत नाही मित्रांनो. तर <laughs> आईला कसला मोठा नाग आहे मित्रांनो इथे. सोसायटीत निवांत फिरत होता.
फणा काढायला लागला माहिती आहे का?
इकडून जाऊ द्या मला, मला इकडून जाऊ द्या, पण इकडे नको जायला. बापरे बापरे, हा तर लय मोठा आहे. दादा मी एका मिनिटात स्टिक आणते. हा तर नाग आहे. हा चांगला मोठा नाग आहे हा. अरे बाप,
हे तुम्ही कुठे?
आईला कसला मोठा नाग आहे मित्रांनो इथे. सोसायटीत निवांत फिरत होता.
मग
जरा गरम वातावरण असल्यामुळे बाहेर पडले बघा, नाही तर शिकारीच्या शोधात बाहेर पडला असा. खूप मोठा आहे, खूप मोठा. आवाज खतरनाक. साईज मोठी असल्यामुळे आवाज पण चांगला मोठा आहे. आणि इंडियन स्पेक्टॅकल cobra तुम्हाला माहिती आहे विषारी आहे, तर ह्याला तिकडे सपाटीला घेऊन जाऊ. आणि येथे कडेकडेने भिंतीच्या साईडने जास्त साप फिरतात. तर नाग जो आहे भारतीय नाग, सुंदर असं स्पेक्ट असतं पाठीमागे फोनवर, खूप सुंदर चिन्ह असतं आणि पूर्णपणे प्लेन साप असतो, मातकट ब्राऊन चॉकलेटी कलरचा. तर विषारी साप आहे मित्रांनो. आणि खराटा, मावशी तुमचा खराटा आहे का हा?
हा,
अच्छा,
त्याच्या मुंडक्यावर किती छान आहे बघा.
मुंडक्यावर छान आहे. तर त्याला तिकडे नेते आणि मग आपण पॅक करू.
इकडे होते, इकडे होते. मुंडक्यावर किती छान छान आहे.
हो हो थांब. सापाला कान नसतात, साप आवाज ऐकू शकत नाही मित्रांनो. तर असंच त्याला घेऊन जाते.
आणा की इकडे फोटो काढून. आणा की इकडे.
आणते ना. हो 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 हो, थांब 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 थांब. हो हो हो. तर हात न लावताच त्याला तिकडे नेते. जिथं गरज नाही वाटत मला हात लावायची तिथे मी नाही लावत, जिथं वाटते गरज असेल तर लावते. आता ह्या नाही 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 तुला काही नाही करणार आता. ह्याला इथे सोडते ह्या बॅगेसमोर. जा.
नाही नाही काय नाही, जा. तर हे काही मंत्र नाहीये, मी जा म्हटले आणि लगेच घुसला. <laughs> हे काही मंत्र नाहीये.
होय, असं काय वाटेल की माणसाने मंत्र बोलली मॅडम, आहे का नाही?
तर हा असं वाटतं ना लोकांना की मंत्र आहेत की काय, मंत्र तंत्र हे असे मंत्र तंत्र वगैरे काही विद्या नसते याच्यामध्ये.
लगेच जा रे बाबा बॅगेत म्हणलं की गेला.
ह्या फक्त टेक्निक असतात मित्रांनो, टेक्निक.
हम्म.
आणि त्या टेक्निक कशा येतात आपल्याला, आपलं प्रशिक्षण असेल तर.
हम्म. तुमचं शिक्षक
निकला किधर ये? इधर ऐसे और भी है ना यहाँ, तो चार पांच है ना.
चला झाला पॅक, पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात सोडू.
सकाळी सकाळी तर लय मोठा, सकाळी तर लय मोठा होता मॅडम तिथं, पण तिथं कचरा असल्यामुळं.
काय म्हणता मावशी? हा तुम्हाला साप जास्त दिसतात, तुम्ही इथे झाडू काम करता, त्यामुळे काळजी घ्या.